साथ आ, आज भाजप तालुका कार्यालयामध्ये त्या कार्यालयाच्या समोर आपण सगळे जमलेला आहोत त्याचं कारण असं आहे या जिल्ह्याचे पालकमंत्री त्या कोकणचे सुपुत्र आणि त्याला कोकणची पूर्णपणे जबाबदारी एक संघटना पण जबाबदारी दिली आहे असे सरम रवींद्र चव्हाणसाहेब यांच्या वशी जो काही वक्तव्य रामदास कदम यांनी केलं खरं म्हणजे ते युतीच्या युती आपल्या युतीमध्ये आहेत आणि महायुतीचा आघाडीचा आम्ही पण पाळतो सातत्याने मी पाळत आलो वरिष्ठ नेते मानेन मुख्यमंत्री साहेब असतील फडणवीस साहेब अजितदाबा ही वरची सगळी मंडळी पाहतात परंतु खाली कोणीतरी म्हणजे रामदास कदम सारखा काही ज्याची स्वतःची व्हॅल्यू संपला असा माणूस काहीतरी बोलतो आणि खरं म्हणजे चव्हाण साहेबांवर बोलतो ज्या निश्चितच आमच्या भावना तीव्र आहेत ज्या रस्त्याविषयी विषयासंदर्भात जे रामदास कदम बोलले मी असं म्हणेन की चव्हाण साहेबांनी त्याचं स्पष्टीकरण किंवा ते आम्ही करण्याची गरज नाही आहे परंतु हा रस्त्यामध्ये जो का सिंधुदुर्गमध्ये जर रस्ता पूर्ण झाला तर रत्नागिरीमध्ये का होऊ शकला नाही किंवा तो जो मागचा भाग का होऊ शकला नाही ह्याची जर आत्मपरीक्षण रामदासभाई कदमाने केलं आणि त्यांच्यामागे खरं म्हणजे रस्ता थांबण्यामागे साहेब नाही आहेत तर रस्ता का थांबला ह्याच्यामागे त्यांचीच माणसं आहेत ती त्यांची फोन आहे ती रामदासबाई कदम शोधून बघावी कारण ह्याचं कारण असं आहे की त्या माणसांना तिथल्या माणसांना हाताशी धरून ज्या केसेस टाकल्या गेल्या आणि सातत्याने ते काम रखडण्याचं काम केलं हे काय चव्हाण नाही केलं ना चव्हाण साहेब निश्चित सांगू शकेल ही खरं म्हणजे केंद्रीय एजन्सी आहे ते काम करतं ते परंतु साहेबांनी असं असताना सुद्धा कधी स्वतःची जबाबदारी ना झिणकार नाही किंवा नाकारले नाही आहे चव्हाणसाहेब म्हणतात की आम्ही कोकणचा सुपुत्र आहे ही माझी जबाबदारी आहे आणि त्याने मन धन स्वतःच्या केलेले पैसे सुद्धा टाकून गेल्या वर्षी त्यांनी काही गोष्टी केल्या का केल्या तर आपला कोकणातला चाकरमानी सुखरूपणी या त्या प्रवास करावा परंतु असं करत असताना सुद्धा रामदास कदमांसारखे जे वीर जे काय बोलत आहेत चव्हाण साहेब खरं म्हणजे मी असं बोलणार नाही पण रामदास कदमांची कुठल्याही प्रकारची लायकी नाही मी आपल्याला मुद्दा म्हणजे किस्सा म्हणून सांगे रामदास कदम हे युतीमधून जेव्हा राणेसाहेब बाहेर पडले तेव्हा बाहेर पडण्यामध्ये पहिले होते आणि मुद्दा म्हणून सांगतो मी सरपंच असताना तात्कालीन ज्यावेळी आम्ही माननीय आ... राणेसाहेबांची जी टेलिफोन डायरी होती ही डायरी सकाळी रामदास कदम सिद्धिविनायक ठेवतात जी माझी स्वतःची होती आणि संध्या रामदास राणेसाहेबांवर होत्या आणि संध्याकाळी ते तिथेच थांबतात खरं म्हणजे रामदास कदम हे पूर्णपणे स्वार्थी आहेत त्यामुळे स्वार्थीवर फार बोलण्याची गर गरज नाही परंतु ह्याच्यानंतर रामदास कदम जर चव्हाणसाहेबांबद्दल जर काही चुकीचं वक्तव्य करतील तर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्त्यांना जशास तसं उत्तर देतील यामध्ये कुठली शंका नाही माझी विनंती आहे की महायुतीच्या कुठल्याही ज्या कार्यकर्ते किंवा कालच्या नेत्यांनी वर्षेचे नेते ज्यापर्यंत वागतात त्याप्रमाणे वागवा आम्हीसुद्धा अशी चूक करणार नाही परंतु जर अति झाला आमच्या डोक्यावरचा विषय घ्यायला तर आम्ही रामदास कदम बोलतो पण ह्याच्यानंतर जर रामदास कदम काय बोलले तर निश्चितप्रमाणे आम्ही त्याच भाषेत कार्यकर्ते असण्याची रामदास कदम आमचं दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईमचं सा यूट्यूब चॅनल